तुमच्या बँक अकाउंटमध्ये काही पैसे क्रेडिट झालेले आहेत असा एक छोटासा तुमच्याकडे मेसेज पाठवला जातो आणि खाली एक लिंक पाठवली जाते. कृपया या लिंकला स्पर्श करू नये. ओके, तर बघा ते आता मी तुम्हाला एक व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ करून पाठवतो, त्याच्यामध्ये संदर्भ दिलेला आहे. ओके, आपल्याला फसवणूक करण्यासाठी येत असतात, भोळ्या भाबड्या लोकांना फसवणूक करण्यात येते. आता हेच बघ, आज 25 मे 2024 आहे. हा मी मेसेज बॉक्स उघडतो. आज सकाळी 12 वाजून 52 मिनिटांनी माझ्याकडे बघा हे कॉंग्रॅट्स आलेलं आहे. मी हा ओपन करतो मेसेज. आता मेसेजमध्ये बघा, कॉंग्रॅट्स, हा मोबाईल नंबर आहे माझा, 97,211 रुपये successful credited your bank account. म्हणजे जर का मी ही लिंक दाबली तर माझे बँक अकाउंट किंवा काय जे काय असेल ते फ्रॉड होऊ शकतं. तर अशा प्रकारच्या लिंक्सला कोणी हात लावू नये. भोळ्या भाबडी लोक फसली जात आहेत. तर ही अशी लिंक आली असेल, अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर कोणीही या लिंकला हात लावू नये.